त्यानंतर madha लोकसभेचे लोकप्रिय खासदार, जनतेचे खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब सभेला संबोधित करतील.
आजच्या या मेळाव्यानिमित्त आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मोठे दादा, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बळीराम काका, madha तालुक्याचे माजी आमदार विनायकराव पाटील साहेब, भरपूर वेळ झालाय, सगळ्यांचं लक्ष मागं जी भांडी वाजते तिकडं आहे, त्यामुळे सगळी काही नावं घेत नाही मंचावरची. मंचावर उपस्थित असलेले सर्व इच्छुक madha तालुक्यातील सगळी नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले madha, पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, बसल्या बसल्या आठवत होतो जुन्या गोष्टी की मोहिते पाटील परिवाराचे आणि madhaचे संबंध कधीपासूनचे आहे. ज्या ज्या वेळेस निवांत वेळ मिळतो त्यावेळेस दादा madha तालुक्यातील सगळ्या किंवा जिल्ह्यातील सकार मशीनपासून ते आज तागायतपर्यंत कोण कोणाबरोबर राहिलं, कसं राहिलं, कशा निष्ठेने राहिलं, माणसं कशी जोडली गेली ह्याचं आम्हाला मार्गदर्शन करतात. साहेबांपासून जे संबंध होते तेव्हा दादा शेती बघत होते, राजकारणात नव्हते. तेव्हापासून दादा madha तालुक्यात यायचे, विशेषतः कोंढार भागात यायचे. कशासाठी यायचे तर शेणखत घ्यायला यायचे. कोंढरातले अजून सुद्धा लोक गेले की जुनी लोक सांगतात दादा यायचे, आमच्या इथून घेऊन जायचे. घर ना घर जुनी मंडळी सगळी दादांना आज सुद्धा पाठ आहे. तेव्हा पूल सुद्धा नव्हता. या सगळ्या गोष्टी दादा सांगतात. जेव्हा डेअरी निघाली, शिवामृत डेअरी, त्यावेळेस दुधाचा व्यवसाय वाढला पाहिजे, शेतकऱ्याला निव्वळ धंदा झाला पाहिजे, म्हणून सहकार मशीनच्या माध्यमातून madha तालुक्यात माळशिरस नंतर सगळ्यात जास्त दुधाचं लक्ष जर कुठं दिलं असेल सहकार मशीनने तर madha तालुक्यावर दिलं. अशा अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, त्याच्यात मी खोलात जात नाही. आज सगळी या ठिकाणी वेगळ्या विचाराने आला आहे.
तत्पूर्वी मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत मला, की तुम्ही सगळ्यांनी मला 1,24,000 मतांनी निवडून दिलं. दुसऱ्या तुतारीने घोळ केला, 58,000 मतं खाल्ली, नाहीतर आपण जवळजवळ 1.75 लाखाच्या लीड निवडून आलो असतो. त्याबद्दल मी madha, पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. भाऊ मागाशी बोलले, भाऊ कापसे, लीड कमी झालं माळशिरस तालुक्यात. माळशिरस तालुक्यात लीड कधीच कमी झालं नाही. या इलेक्शनला आदरणीय मोठे दादा जेव्हा उभे होते आणि लाट मोदींची होती पहिली, त्यावेळेस दादांचं लीड 55,000 आहे आणि पप्पांना अपक्ष उभे होते. टोटल 25 पैकी त्यातली 12,000 मतं माळशिरस तालुक्यातली. त्यामुळे आमचं लीड काय कमी झालेलं नाही. जी मानणारी माणसं आहेत ती आहेतच. आणि madha Lok Sabha मतदारसंघामध्ये माळशिरस तालुका हा कायम निर्णायक भूमिकेत राहिलेला आहे, ज्यावेळेसपासून निर्मिती झालेली आहे त्यावेळेसपासून. आणि त्याच्यापूर्वी पंढरपूर लोकसभा मतदारसंघ होता, त्यावेळेस सुद्धा निर्णायक भूमिकेत राहिलेला आहे. पूर्वी आठवले साहेबांनी नेतृत्व केलं, नंतर पवार साहेबांनी केलं, दादांनी केलं. खासदार आणि आमदारांची कामं काय असतात? सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणे हे प्राथमिक कर्तव्य खासदार आमदाराचं असतं. मग ते रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, इरिगेशनची कामं असतील, तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून द्यायचं काम असेल, ही कामं प्रामुख्याने खासदार आमदारांची आहेत. परंतु अलीकडे आपण महाराष्ट्रात चित्र पाहतोय की स्वतःच्या व्यवसायामध्ये जनतेला अडकून ठेवायचं, कुठं विरोधात चाललं तर त्याच्यातून पिळवणूक करायची आणि सहकाराचा मूळ उद्देश बाजूला ठेवायचा. मला चांगल्या पद्धतीनं आठवतंय की आदरणीय मोठे दादा आणि बाळदादा माळशिरस तालुक्यात सहकारी संस्था चालवत असताना आम्हाला कडक सूचना आहे, दूध संघ असो किंवा कारखाना असो, ज्या तारखेला ऊसाची तोड असेल तो विरोधक असो नाहीतर काय असो, आपला असो नाहीतर न्यूट्रल असो, त्याचा ऊस ज्या त्यावेळेस आला पाहिजे. राजकारण कसल्याही पद्धतीनं करायचं नाही, दुधाच्या व्यवसायात सुद्धा करायचं नाही. या पद्धतीनं आम्ही तिथं संस्था चालवल्या आणि आज सुद्धा चालवते आणि ती शिकवण आम्ही विसरलेलो नाही.
लोकसभेच्या इलेक्शन मी इथं फिरत असताना madhaमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी बोलून दाखवल्या. 2009 पासून आपण आपल्या जिल्ह्याचं राजकारण बदललेलं पाहतोय. तसं पाहायला गेलं, माझी खासदारकी ही जनतेची खासदारकी आहे, माझी नाही किंवा मोहिते पाटील कुटुंबाची नाही. तुम्ही सगळ्यांनी ठरवलं, तुम्ही सगळ्यांनी मला उभं केलं म्हणून मी खासदार झालो. तुमची इच्छा होती सगळ्यांची, मी लादल्याचा उमेदवार नव्हतो. अधिकाराने तुम्ही हक्काने मला सगळ्यांनी उभं केलं. 2009 सालीचा किस्सा सांगतो. तत्पूर्वी मी धनराज दादाने मागच्या 2-3 दिवसापूर्वी भाषण केलं, मी ते यूट्यूबवर पाहिलं. त्यांनी एक किस्सा सांगितला. आमचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी त्यांच्या आजोबांना एका रात्री तिथून दिल्लीला घेऊन गेलते आणि इंदिरा गांधींना भेटले होते आणि त्यांना तिकीट मिळावं अशी विनंती त्या ठिकाणी केली होती. खरं आहे, ही खरी घटना आहे. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. 2009 साली खऱ्या अर्थानं मोठे दादा या ठिकाणी उभा राहणार होते. ठरलंही होतं सगळं, फायनली झालं होतं. परंतु त्या ठिकाणी विद्यमान आमदारांनी सांगितलं की मी 6 महिन्यांनी राजीनामा देतो, दादा तुम्ही थांबा. दादांनी शब्द ऐकला. दादांना तिकडे उभं राहायचंच नव्हतं कुठं, शांत बसायचं ठरवलं होतं दादांनी. आणि मोठ्या दादांनी एवढं सुद्धा सांगितलं, 6 महिने नाही, तुम्ही 5 वर्ष कारभार करा, पुढचं पुढं बघू आपण. मोठे दादांनी साहेबांसमोर झाला हा विषय, शरद पवार साहेबांसमोर झालेला विषय. परंतु 2009 पासून आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये आमच्या कुटुंबावरती, विजयदादांवरती, रणजितदादांवर, अख्ख्या कुटुंबावरती अत्यंत खालच्या पातळीला जाऊन आमच्या बाबतीत समाज माध्यमातून वेगळे वेगळे गैरसमज पसरवणं, आमच्या बाबतीत इलेक्शन आले की विचित्र बोलणं, अशा गोष्टी चालू राहिल्या. हाच राग जनतेच्या मनात 2009 पासून आतापर्यंत भरलेला होता. सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं पाहिलं पाण्याचं कसं नुकसान झालं, घरकुलांचं नुकसान कसं झालं.
रस्त्यांचं कसं नुकसान झालेलं आहे, सोलापूर जिल्ह्याला येणाऱ्या निधीत प्रत्येक गोष्टीत आपल्या जिल्ह्याचं नुकसान कसं झालेलं आहे हे डोळ्यानं सर्वसामान्य जनतेनं बघितलं, म्हणून मला उभं केलं, हट्टाने उभं केलं. धनराज दादा, तुमच्या कुटुंबाला मानणारी माणसं मला सांगत होती तुम्हाला उभं राहायला लागतंय, काय करून उभं राहायचं, आमच्यासाठी उभं राहायचं, आम्ही सांगतोय, आम्ही दादाचं काम करतोय, खरं तुम्हाला सांगतोय, तुम्ही उभं राहायचं, या हक्काने madha तालुक्यानं मला सांगितलं. आणि मग मी ठाम निर्णय घेतला, काय होईल ते होईल, उभा राहायचं, जनतेच्या इच्छेसाठी उभं राहायचं. आणि उभं राहिलो आणि तुम्ही सगळ्यांनी मला प्रचंड मताने निवडून दिलं. आज एक समाधान वाटतंय मला स्टेजवर. मी मोडणीमध्ये भाषणात बोललो होतो जिल्ह्याच्या अवस्थेवर, तर आज madha तालुक्याच्या अवस्थेवर मला समाधान आहे की फुल पॅन्ट होत चाललेले आहे, कोणी कात्री घेऊन बसलेलं नाहीये. नक्कीच त्याची हातचटी होणार नाही ही खात्री आहे. आणि प्रत्येकाने मला बोलवून दाखवलेलं आहे, दादांना बोलवून दाखवलेलं आहे की जो निर्णय आदरणीय पवार साहेब घेतील, आदरणीय मोठे दादा घेतील, तो निर्णय सगळ्यांना मान्य असेल असं ठामपणाने सांगितलंय. आणि त्या निर्णयाच्या विरोधात एकही जण जाणार नाही अशी ग्वाही सगळ्यांनी मला तर दिलेली आहे आणि साहेबांपाशीही देणार आहेत आणि दादांनाही दिलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुमच्या मनात चाललेलं आहे. आता आमच्यासारखे इच्छुक किती असू द्या, देशानं परिवर्तनाची दिशा ठरवलेली आहे अख्ख्या देशामध्ये आणि महाराष्ट्रानं तर सगळ्यात जास्त ठरवलेली आहे. त्यामुळे आम्ही इच्छुकांनी कुठं जरी चुकीचं पाऊल टाकायचं ठरवलं तर जनता चुकीचं पाऊल टाकणार नाही. त्यांनी सरळ ठरवले कुठं जायचं आणि कुठं मतदान टाकायचं आणि कशा पद्धतीने टाकायचं. त्यामुळं जनतेच्या मनात काय चाललंय ह्याची जाणीव आम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतला पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना एक 100% खात्री देतो, इच्छुकांनाही देतो आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, 1 तारखेपर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण होईल आणि जसं जागा वाटप पूर्ण होईल तसं मी आदरणीय पवार साहेबांची वेळ घेतो. आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा या दोघांच्या उपस्थितीमध्ये सगळे इच्छुक आपण जायचं, साहेब बोलवतील तिथं आणि तिथं निर्णय करूनच उठायचं आणि माघारी यायचं आणि तो उमेदवार मागा पंढरपूर आणि माळशिरस तालुक्याच्या जनतेला सांगायचं. आणि मला खात्री आहे की जनतेच्या मनात आदरणीय पवार साहेब आणि मोठे दादा जो उमेदवार देतील एवढंच डोक्यात आहे, दुसरं काही डोक्यात नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी नीट वागलं पाहिजे आणि जनतेच्या इच्छेला कुठं तर ठेच पोचलं असं कोणतंही काम आपण करता कामा नये. आणि मला खात्री आहे तसं कोणतीही गोष्ट मंचावर उपस्थित असलेल्या कुठल्याही नेते मंडळींकडून होणार नाही. अधिक काही बोलत नाही.
संजय बाबांनी या ठिकाणी सगळ्यांनाच एकत्रित केलं, त्याबद्दल त्यांना आभार मानतो आणि जनतेसमोर बसलेल्या कार्यकर्त्यांची माफी मागतो की मी तुमच्या सगळ्यांच्या आधी जेवलो, कारण मला अकलूजला काही मान खटावमधनं लोक भेटायला आलेत म्हणून पुढं जायचं होतं, तर तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. सगळ्याच्या आधी मी या ठिकाणी जेवलो आणि आता आपल्याला विधानसभेच्या तयारीला लागायचं आहे आणि मनापासून पळायचं आहे आणि आपल्याला पवार साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या आणि राहुल गांधींच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये बसवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळी कामाला लागूया आणि मी तर नेहमी उपलब्ध आहे तुम्हाला, कधी हक्काने मला सांगा सगळ्या गोष्टी. दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, मी परवा रेल्वे मंत्र्यांना भेटलो दिल्लीमध्ये आणि आपलं मोडनिंबला कार्गो सेंटर करावं म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे. तिथं कार्गोचं म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातून कार्गो स्टेशन तिथं व्हावं आणि जे गतिशक्ती योजनेतून तिथं हे व्हावं म्हणून मागणी केलेली आहे आणि रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा त्याला होकार दिलेला आहे. काही 2-3 मंजुरी आहेत रेल्वे बोर्डाच्या वगैरे, ते पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी कार्गोचं हब होईल. कार्गो म्हणजे काही जरा विस्तृतपणा सांगतो, भाऊंना सांगतो, भाऊ कापसेंना, शिवानंदांना ते जास्त उपयोगाचं आहे. आपल्या इथून जो कंटेनरने माल पोर्टला जातो किंवा देशभर कुठेही जातो कंटेनरच्या माध्यमातून ट्रकमध्ये बसून, तो रेल्वेवर कंटेनर चढवायचं जे प्लॅटफॉर्म आहे ते तिथं बनवले जाणार आहे. आणि अख्ख्या जिल्ह्यातलं, मग सोलापूरला सिमेंट फॅक्टरी असतील, बॉर्डरवर तिकडं फरशांच्या फॅक्टरी आहेत, इतर ठिकाणावरून टाईल्स आपल्या जिल्ह्यात यायचे असेल, आपल्या इथलं द्राक्ष असेल, साखर असेल, डाळिंब असेल, परत केळी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या कंटेनरने ट्रकने जातात आणि किमतीत मोठ्या प्रमाणावर आपल्याला तिथं नुकसान शेतकऱ्याला ट्रान्सपोर्टमध्ये सहन करायला लागते. ते कार्गो सेंटर निर्माण झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकऱ्यांची पैशाची बचत होणार आहे आणि नफ्यात वाढ होईल. त्यामुळं त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि नक्कीच ते लवकर सुरू होईल एवढी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देतो. आणि जे जे काही जबाबदारी असेल ती नक्की निश्चितपणाने हक्काने मला सांगत राहावा, ती पार पाडत राहील. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, या सगळ्यांना एकत्रित घेऊन साहेबांकडे जाऊन एकच तुमच्या मनातला तुमच्या इच्छेचा उमेदवार दिला जाईल एवढी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.
धन्यवाद भैया.